बऱ्याच घरांमध्ये काही कारणांमुळे लोणच्याच्या फोडी जे आहेत ते टाकून दिल्या जातात. काही घरांमध्ये वृद्ध असतात, काही घरांमध्ये मुले असतात, खाताने तर घेतात पण फोडी मात्र टाकून दिल्या जातात. तसं होऊ नये आणि वर्षभर मस्त टिकून राहण्यासाठी मस्त आज आपण पाहणार आहोत कैरीच्या किसाचं लोणचं. लोणचं वर्षभर छान टिकून राहण्यासाठी आणि लोणच्याचा रंग चेंज होऊ नये, त्याचबरोबर बुरशी येऊ नये म्हणजे कोणती काळजी घ्यायची ते या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. टीप नंबर एक, लोणच्यासाठी जी कोणती तुम्ही कैरी निवडता ते छान घट्ट स्वरूपाची असायला पाहिजे आणि जी कैरी तुम्ही लोणच्यासाठी घेत आहे ते साधारण एक सहा ते सात तासासाठी पाण्यात ठेवून द्यायचं किंवा रात्रभर ठेवलं तरी पाण्यात चालतो, कारण यामधलं उष्णपणा निघून जातो आणि लोणचं जे आहे जास्त दिवस टिकून राहते. इथे मी घेतलेली कैरी जी आहे साधारण अर्धा किलोच्या प्रमाणात आहे. आता ही कैरी मी रात्रभर पाण्यात ठेवलेलं होतं, यावरचं चीक पूर्ण छान स्वच्छ धुवून काढून आणि छान व्यवस्थित असं पुसून घेतलेलं आहे. टीप नंबर दोन, किसते वेळेस जी किसणी आहे मोठ्या छिद्राची घ्यायची, म्हणजे किस छान असं या पद्धतीने लांब लांब पडतो, साल वगैरे काढायची गरज नाही. याच पद्धतीने मोठ्या छिद्राच्या किसणीने किसून घ्यायचं. त्यानंतर एका पातेल्यामध्ये आपल्याला हे किस टाकून घ्यायचं, यावर आपल्याला हळद मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ जेवढं लोणच्याला लागतं तेवढं एकदाच टाकून द्यायचं आहे, कारण हे इथे आपल्याला मीठ आणि हळद लावून साधारण एक दोन तासासाठी मुरवायला ठेवायचं आहे. या ठिकाणी मी या किसाला लागेल एवढं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि हळदसुद्धा हे साधारण एक अर्धा चमचा इतकं टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. झाकून ठेवूया साधारण दोन तासासाठी. तोपर्यंत आपण लोणच्याचा मसाला तयार करून घेऊया. नंबर तीन, लोणच्याचा मसाला भाजते वेळेस गॅसचा फ्लेम अगदी कमी ठेवायचा. इथे मी तीन चमचे इतकं राई घेतलेलं आहे, दीड चमचा जिरे घेतलेला आहे, अर्धा चमचा मेथी दाणा, दहा ते बारा काळी मिरी आणि चार ते पाच लवंगा टाकून घेतलेला आहे. सगळे जिन्नस अगदी कमी गॅसवर छान तडतडेपर्यंत, हलकंसं रंग चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे या पद्धतीने, साधारण एक मिनिटभर. पूर्णपणे थंड झाल्याशिवाय मिक्सरमधून काढायचं नाही हे सुद्धा लक्षात ठेवा. इथे पूर्ण थंड झालेलं आहे, मिक्सरमधून पावडर तयार करून घेतलेला आहे. टीप नंबर चार, लोणच्यासाठी जेव्हा आपण तेल घेतो त्यावेळेस शक्यतो शेंगदाणा तेल वापरा, म्हणजे लोणचं जास्त दिवस टिकून राहतो आणि रंगसुद्धा छान राहतो. पाव कप तेल इथे मी पॅनमध्ये गरम करून घेतलेलं आहे. पाव चमचा हिंग, दोन ते तीन लाल मिरच्या यामध्ये तोडून टाकलेला आहे. तर या ठिकाणी सुरुवातीला हिंग आणि लाल मिरच्या टाकून घेतलेला आहे. जरी जास्तीचं तेल गरम झालेलं असेल तर टेम्परेचर कंट्रोलमध्ये राहतो. सोबतच इथे मी अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं यामध्ये छान फुलू दिलेला आहे. त्यानंतर यामध्ये मसाला टाकलेला आहे. इथे मी गॅस बंद केलेला आहे.
तर मसाला टाकल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. मसाला फक्त या तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. कुठल्याही प्रकारचं भाजून वगैरे घ्यायचं नाही, हे सुद्धा लक्षात ठेवा. टीप नंबर पाच, तर या ठिकाणी दोन चमचे लाल मिरची पावडर यातच टाकून दिलेलं आहे. तर तेलाचं तापमान कमी असते वेळेस टाकायचं, ह्या वेळेस जर टाकलं तर रंग छान खुलून येतो. जास्त गरम असते वेळेस टाकताल तर रंग काळा येऊ शकतो. आणि त्याचबरोबर जेव्हा आपण लोणच्यासाठी मिरची पावडर वापरता त्यावेळेस केमिकल फ्री असलेलं घरगुती तयार केलेलं लाल मिरची पावडर अगदी रंग छान असलेलं वापरायचं, म्हणजे रंग छान टिकून राहतो आणि लोणच्याला रंग छान येतो. दोन तास झालेले आहे. कैरीला आपण मीठ आणि हळद लावलेलं होतं, छान असं मुरल्या गेलेलं आहे. यामध्ये एक्स्ट्राचं पाणी जर असेल तर ते काढून टाकायचं, हे लक्षात ठेवा. याला पाणी सुटलेलं नाही त्यामुळे मी इथे काढलेलं नाही. तर तुम्ही बघू शकता इथे मी तयार करून घेतलेलं फोडणीचं तेल यावर टाकून घेत आहे. टीप नंबर सहा, जेव्हा आपण फोडणीचं तेल या लोणच्यावर टाकतो त्यावेळेस जेव्हा आपण हाताने त्याला टच करू शकतो या पद्धतीचं तेल तयार झाल्यानंतरच यामध्ये टाकायचं. गरम असते वेळेस टाकताल तर लोणच्याला बुरशी येऊ शकतो आणि सोबतच याचा रंग बदलू शकतो. या ठिकाणी छान असं हे मिक्स करून घेतल्यानंतर कैरी जर थोडीशी तुम्हाला आंबट वाटत असेल किंवा थोडंसं गोड स्वरूपात लोणचं आवडत असेल तर यामध्ये साखर किंवा गूळ यामध्ये मिक्स करू शकता. तर इथे मी साधारण तीन चमचे इतकं साखर यामध्ये टाकून घेत आहे, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. नंबर सात, तर लोणचं जेव्हा आपण व्यवस्थित मिक्स करून ठेवतो त्यावेळेस लगेचच बरणीमध्ये भरायचं नाही, त्याला रात्रभर असंच मुरवायला ठेवायचं. दुसऱ्या दिवशी परत झाकण काढून सगळं मिक्स करायचं आणि थोडंसं हातावर टाकून टेस्ट करून बघायचं. तुम्हाला मीठ कमी वाटत असेल तर थोडंसं यामध्ये मीठ मिक्स करून त्यानंतर बरणीमध्ये भरायचं. तर बरणीमध्ये भरत्या वेळेस सुद्धा बरणी अगदी स्वच्छ धुतलेली, उन्हाला वाळवलेली आणि त्याचबरोबर गच्च झाकण्याची असायला पाहिजे. कुठल्याही प्रकारचा बरणीचा वास येत असेल तर लोणचं खराब होऊ शकतो. लोणचं जेव्हा आपण ज्या ठिकाणी ठेवत आहोत ते छान हवेशीर ठिकाण असायला पाहिजे आणि त्याचबरोबर पूर्ण लोणचं एकाच बरणीमध्ये भरायचं नाही. रोजच्या जेवणासाठी वेगळ्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आणि साठवणीचं लोणचं एका बरणीमध्ये भरून ठेवायचं. सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही लोणचं करताल तर लोणचं छान वर्षभर टिकून राहते आणि अजिबात खराब होणार नाही. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास, व्हिडिओमध्ये सांगितलेले टिप्स आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कसा वाटला हा लोणच्याची रेसिपी.